ओम नमो नारायण. तीर्थक्षेत्र आळंदी येथील नागाबाबा भोलापुरी महाराज, महाराष्ट्र. आज मी अनेक वेळा आळंदीचे काही सामाजिक प्रश्न घेऊन जिल्हाधिकारी तसेच महाराष्ट्र सरकार व केंद्र सरकार यांना पत्रव्यवहार केलेला आहे. पण आज मी जेव्हा जिल्हाधिकारी पुणे यांच्या कार्यालयात गेलो, त्यावेळेस तिथे एक मुस्लिम समाजाची दर्गा बघितली. मग ती दर्गा आहे का पीर आहे का काय आहे? जर कलेक्टर ऑफिसमध्ये अशी जर मुस्लिम समाजाचा जर धार्मिक काही तर स्थान असेल, हे कोणाच्या आदेशाने आहे किंवा त्याला काय बेस आहे, हे मला जिल्हाधिकारी यांनी लेखी काहीतरी कळवावं. आणि जर त्यांनी कळवलं नाही लेखी, तर मी भोलापुरी महाराज आळंदी येथून नागाबाबा छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार घेऊन धर्मवीर आनंद दिघे तसेच धर्मवीर संभाजी महाराज, ज्ञानेश्वर महाराज, तुकाराम महाराज यांच्या विचारशैलीने आज गेले अनेक अनेक वर्षे समाज प्रबोधन व सामाजिक उपक्रम तसेच आरती वगैरे करत आहोत. त्यामुळे तिथे जो काही तिथे दर्गा किंवा पीर जे मुस्लिम समाजाचा जो धार्मिक स्थान आहे, ते लवकरात लवकर तुम्ही काढावं. म्हणजे त्याची मला लेखी माहिती न दिल्यास मी तिथं संकटमोचन हनुमंत व शिवलिंगाची स्थापना करेन आणि भविष्यात त्याचे जे परिणाम होईल त्याला सर्वस्व जबाबदार हे जिल्हाधिकारी पुणे हे राहतील. कारण आज जिथे तिथे गायरान जमिनी तसेच अनेक आमच्या हिंदू धर्मांच्या लोकांच्या जमिनीवर या समाजाने अतिक्रम केलेले आहे. तर ते वैयक्तिक तर जाऊ द्या, पण तसेच सरकारी कार्यालयाच्या पण ऑफिसवर जर यांचा अतिक्रम असेल तर शासनाने याचा विचार करावा व ते लवकरात लवकर काढण्यात यावं. अन्यथा मी शिवलिंग व संकटमोचन हनुमंताची स्थापना करेन आणि होणाऱ्या परिणामास सर्वस्व जबाबदार जिल्हाधिकारी पुणे व महाराष्ट्र सरकार असेल, याची त्यांनी नोंद घ्यावी. छत्रपती शिवाजी महाराज की जय. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय. जगद्गुरु संत तुकाराम महाराज की जय. ज्ञानेश्वर महाराज की जय.